नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव काय आहे, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम काय होणार आणि या सर्वांच्या परिणामानंतर काय एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा भाव. तर लक्षात घ्या मित्रांनो की एक तारखेनंतर काय होणार हे पहिल्यांदा समजून घेण्यापूर्वी या ठिकाणी मागणी पुरवठ्याची स्थिती बघा. देशामध्ये दिवसाला दीड ते पावणे दोन लाख क्विंटल सोयाबीन येत आहे.
आणि दुसरी महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल मित्रांनो की भाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे, पण सोयाबीनचा शिल्लक साठा आता एवढा कमी बाकी आहे की ज्यामुळे आपल्याला सोयाबीनची विक्री इथून पुढे आपोआप कमी होताना दिसणार आहे. आणि यामुळं मित्रांनो एक तारखेनंतर सोयाबीनच्या असणाऱ्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आणि या तफावतीचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार आणि यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी जर सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार जर मनात येत असेल तर एक तारखेनंतर तुम्हाला सोयाबीन विक्रीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात शंभर ते दोनशेची तेजी आली तर यापेक्षा खूप मोठी तेजी येईल याची अपेक्षा न गृहीत धरता प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.